देव माऊली ज्ञानेश्वर. पा नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली. शिळा शिखरे सागरी तारिली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी. जळी रक्षिले निर्जीवा कागदाशी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी. दुजे उपमाना ढळे इहलोकी. भवसिंधुशी बांधिला से तुझेणे. अनाथा दिना कारणे तुकयाने. तुका भासला मानवी वेशधारी. परी हा लीला विग्रही निर्विकारी. स्वये श्री हरी व्यापकु सर्व जीवा. तुका तो चितो हा परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे.
विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनुमानवी दिव्यरूपीच केली, न त्यागी तिये दिव्य लोकासी नेली. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तुझ वीण देवा कोणा म्हणे माझी जिव्हा, तरी हो का शतखंड पडो झडोनिया रांड. काही इच्छेसाठी करील वळवळ करंटी, तुका म्हणे कर कटी तयाचा विसर, तरी हो का शतखंड पडो झडोनिया रांड. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून देवासमोर कैफियत मांडतात, अपेक्षा व्यक्त करतात. एकविधपणाचा कळस तुकोबारायांनी या अभंगामध्ये स्पष्ट केलेला आहे. भगवत साक्षात्काराची जी वेगवेगळी साधनं शास्त्रामध्ये सांगितलेली आहेत, ज्ञान आहे, योग आहे, ध्यान आहे, भक्ती आहे, आणि प्रत्येक साधनाची काही ना काही वैशिष्ट्ये असतात. साध्यामध्ये सगळे.